ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोलीत संत बाळूमामा व चिले महाराज पालखी सोहळा, 35,000 भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. पुलाची शिरोली येथील नवीन धनगर वसाहत अहिल्यानगर येथील संत सद्गुरू बाळूमामा मंदिर व ओम दत्त चिले महाराज पालखी सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी शिरोली पंचक्रोशीतील आबालवृद्धांची झुंबड उडाली होती. महाप्रसादाची ही 38 वर्षापासूनची परंपरा आहे.
संत सद्गुरू बाळूमामा मंदिर व ओम दत्त चिले महाराज मूर्तीस पहाटे जल व दुग्ध अभिषेक केला जातो. दुपारी 12 वाजल्यानंतर मिरवणूक सायंकाळी 5 वाजेपर्यंत गावातील मुख्य मार्गावरून निघते. तसेच गावातील मंदिरामध्ये पालखी जाऊन भेट घेत राष्ट्रीय महामार्ग लगत असलेल्या मंदिरामध्ये ढोल कैताळाच्या निनादात मंदिरामध्ये येते. पालखी मंदिरामध्ये आल्यानंतर ढोल वादनाचा कार्यक्रम पार पडतो. त्यानंतर हेडामी खेळलं जातं. हे झाल्यानंतर सायंकाळी 7 नंतर महाडिक हायस्कूलच्या भव्य पटांगणात महाप्रसाद वाटप होतो. 1984 साली सुरू झालेला 100 लोकांचा महाप्रसाद आज रोजी इथं महाप्रसादाचा आस्वाद घेणाऱ्यांची संख्या ही सुमारे 35,000हून अधिक आहे. 1500 किलो गहू तर 2000 किलो तांदूळ इतकं धान्य खर्ची पडतं. आबालवृद्ध यांच्यासह पुरुष, महिला भाविकांची संख्याही लक्षणीय असते. त्यानंतर रात्रभर भक्तिमय वातावरणात भजन, देवाच्या ओव्या गायल्या जातात. या महाप्रसादाचं संयोजक हे धनगर समाज व अहिल्यादेवी होळकर मंडळ यांच्या वतीनं केलं जातं. तसेच या महाप्रसादासाठी शिरोली ग्रामपंचायत, गावातील ग्रामस्थ, दानशूर व्यक्ती, गावातील तरुण मंडळे, सामाजिक कार्यकर्ते यांचे बहुमोल योगदान आहे. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.